नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अध्याय दोनचे महत्त्व. या अध्यायात स्वामी समर्थांच्या बालपणातील गोष्टींमधून त्यांच्या महानतेचा आणि त्यांच्या आध्यात आध्यात्मिक प्रवासाचा हा उलगडा होतो. त्यांच्या बालपणीच्या चमत्कारांमुळे त्यांच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी हा अध्याय खूप जास्त महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी हे कोणत्या प्रकारच्या आध्यात्मिक साधना केल्या आणि त्यांना काय अनुभव आले याचे संपूर्ण वर्णन हे या अध्याय क्रमांक दोनमध्ये करण्यात आलं आहे. त्यांच्या बालपणीच्या काही चमत्कारांचे वर्णनसुद्धा आणि ज्याच्यामुळे त्यांचा अलौकिक शक्तीचा हा प्रत्यय सर्वांना हे या अध्याय क्रमांक दोनमध्ये आहे. श्री स्वामी समर्थांच्या बालपणातील काही महत्त्वाच्या घटना आणि त्या जे काही चमत्कार आहेत तर त्या चमत्कारांबद्दल हे या अध्यायामध्ये सांगण्यात आलं आहे. त्यांच्या जन्माच्या ठिकाणाबद्दल आणि त्यांच्या बालपणातील घटनांबद्दल संपूर्ण माहिती ही अध्यायामध्ये दिली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक दोन या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थांच्या बालपणीच्या घटना, त्यांचे विविध चमत्कार आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची माहिती, संपूर्ण माहिती ही दिली आहे. यात यांच्या जन्माच्या ठिकाणाबद्दल सुद्धा आणि त्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा सांगितलं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृ नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त जाहले गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारकारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मनामाजी येतसे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुंटला येथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे जाहले. अक्कलकोट माजारी राचापा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणुनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसओनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयांतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दली वनातुनी प्रथम मा मारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे.
पाहिला. घेतले कालीचे दर्शन पहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐंशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदातटाकाप्रती जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो तेथोनी स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषिले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेलो उठोनी उभयंता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाते उठुनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मारूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला ते जाणोनी अंतरखून. स्वामींसी मानिती ईश्वरासमान परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणोनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. अमृतासमान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्ही नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अखंड. भवभयांचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. आनंदे भक्ते परिसोत द्वितीयोऽध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयो अध्याय. श्री सरस्तु शुभमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.